नमस्कार. Prativishwa एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा, हिंदू धर्मातला पहिला महत्त्वाचा सण, 3.5 मुहूर्तांपैकी एक. गुढीपाडव्याविषयी अनेक आख्यायिका आहेत. ब्रह्मदेवानं सृष्टी निर्माण केली तो दिवस म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा. प्रभू रामचंद्रांनी दुष्ट रावणाचा आणि राक्षसांचा पराभव करून अयोध्येला ते परत आले. त्यावेळी लोकांनी गुढ्या तोरणं उभारून प्रभू रामरायाचं मोठ्या आनंदानं स्वागत केलं. तो दिवस म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा. मित्रमैत्रिणींनो, गुढी उभारण्याची प्रथा आजतागायत सुरू आहे, कारण आनंदोत्सवाचं प्रतीक म्हणजे गुढी. वर्तमानातील आपल्या जीवनाशी निगडीत गुढीची किती विविध रूपं आपण साजरी करतो. बघा, चैत्र पालवीनं नटलेली वनश्री, पर्यावरण रक्षणाचा संदेश देणारे निसर्ग गुढी, आरोग्य गुढी. खरं सांगायचं तर मानवी जीवनातील सुखाच्या क्षणांचं स्वागत करण्यासाठी उभारली जाते ती गुढी. गुढीला धर्मध्वज असंही म्हटलं जातं. माणुसकीचा, समतेचा, एकतेचा संदेश देणारा धर्मध्वज मनामनात सदैव उभारला जावा. मित्रमैत्रिणींनो, आजच्या गुढीपाडव्यानिमित्त तुम्हाला लक्ष लक्ष शुभेच्छा देताना कानामनात एक गाणं वाजतंय बरं का. ते गाणं माझी एक मैत्रीण नलिनी वरणगावकर हिनं तिच्या आवाजात मला ध्वनिमुद्रित करून पाठवलंय. आज हे सांगताना अतिशय आनंद होतोय की नूतन वर्षारंभी आपण काही ना काही संकल्प करतोच की नाही. तुम्ही केला असेल, मीही केलाय. मी आजपासून वाल्मिकी रामायण वाचणार आहे. सदाचरणी रामरायाची कथा नित्य नूतन श्रवणीय आहे. ही माझी मैत्रीण आहे ना नलिनी, खूप छान स्वतः पेटी वाजून गात असे. संसाराच्या धबडग्यात गाण्याचा छंद हरवून गेला होता. आता तिनं पेटी काढली आणि पेटीच्या सुरांमध्ये सूर मिसळून ती गाऊ लागली आहे. गाणं सुरू ठेवणार हा तिचा संकल्प पूर्ण होवो अशी आपण शुभेच्छा देऊयात. पुनश्च गुढीपाडव्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. ऐकूया असं गाणं की प्रत्येक गुढीपाडव्याला घराघरात वाजतच असतं, आपल्या मनामनात वाजतच असतं, कारण प्रभू रामाचं स्वागत करणारी ती विजय पताका घराघराच्या अंगणात उभारलेली आहे. ऐकूया.
विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. विजय पताका श्रीरामाची झळकते अंबरी. प्रभु आले मंदिरी, ओ प्रभु आले मंदिरी. गुलाल उधळून नगर रंगले, भक्तगणांचे हवे नाचले. राम भक्तीचा गंध दरवळे, राम भक्तीचा गंध दरवळे. उभ्या तोरणे घरोघरी घरोघरी, प्रभु आले मंदिरी, आले प्रभु आले मंदिरी.